तर नमस्कार मित्रांनो, आपण आहे ते म्हणजे खिडकाळीच्या अड्ड्यामध्ये आणि एक प्रेक्षणीय बिनजोड आपल्याला बघायला भेटली, ते म्हणजे आपला उंबार्लीचा वजीर पिंटू शेठ पाटील वजीर आणि त्यांची सर्व टीम आणि स्वतः मालकसुद्धा आहेत आपल्यासोबत. त्यांच्याचकडून जाणून घेऊया आजच्या शर्यतीबद्दल सर्व नियोजन आणि कशी शर्यत झाली. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आजच्या शर्यतीचं नियोजन आणि कशी झाली शर्यत त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या ना.
आजची शर्यत एकदम मैत्रीपूर्वक झाली आणि मी नमूद करतो की एकदम मैत्रीपूर्वक शर्यत झालेली आहे आपली. आणि आजचं नियोजन असं होतं की आपले श्यामशेठ दलवी देवरुंग भिवंडी यांचा लक्ष बैल, त्यांनी मला एक 15 दिवसापूर्वी फोन केला होता की दादा मला बैल पाहिजे, तर मी बोललो भेटेल. तर मग त्यांनी नाव सोडला होता आणि त्यांची शर्यत जमली आपले DSP ग्रुपची. त्यांची शर्यत जमली तर मला आपण बैल आपलं नियोजन लक्षामध्ये केला आणि मैत्रीपूर्वक शर्यत झाली.
आणि आपल्या विरुद्ध गाडी कुठली होती?
अविनाश पवार चिखलोलीचा यांचा शिट्टी आणि एकविरेचा बाजी.
काय सांगाल मग शर्यत जेव्हा जमली आणि आपलं जे आपण प्रत्येक वेळी बघत असतो आपली घरची गाडी असते शार्दूल आणि वजीर, तर आज हे वेगळं नियोजन आपल्याला बघायला भेटलं.
कसं असतं म्हणजे आपली घरची गाडी असतो, घरच्या गाडीला शक्यतो जोर कोणी होत नाही आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये रिटर्न द्यायला लागतो. त्याच्यामुळे मी आता वेगळं नियोजन जरा करायचं ठरवलं. आणि आपल्या मला फोन तर भरपूर येतात बैलांसाठी, पण मी प्रत्येकाला होकार देतो आणि प्रत्येकाच्या याच्यात बैल पळवायचा आपल्याला, सर्वांना मैत्रीपूर्वक आपल्याला सर्वांशी राहायचं आहे, कोणाशी आपल्याला हे वाद करायचं नाही. आणि आजची शर्यत झाली ही एकदम प्रेमाने आणि मैत्रीपूर्वक झाली.
आणि यंदाच्या आता आपण सीझन आता नुकताच चालू झालेला आहे, तर आता वजीरच्या या सीझनमध्ये किती आतापर्यंत शर्यती आणि गुलाल वगैरे झाले?
वजीरच्या आत्ता कमसे कम 10-12 शर्यती झाल्या, त्याच्यामध्ये आपल्याला 7 ते 8 गुलाल, 8 9 8 गुलाल झाले.
आणि आज जर दादा आपण बघायला गेलो तर वजीर म्हणजे आता आपण बघतोय की अड्ड्यात लवकर शर्यत जमत नाही आणि आज वजीरचा एवढा दबदबा निर्माण झाला की वजीर आणि शार्दूल एवढी घरची गाडी तुमची परफेक्ट पळते, त्याच्याबद्दल काय सांगाल? एक तुम्हाला कशी फिलिंग वाटते ती?
बैल आहेत, आज माझं नाव फक्त या नंदीने केलं आहे, कारण कोणाला माहीत नव्हतं पिंटू शेट कोण आहे किंवा कोण आहे ते, पण या वजीरने माझं नाव आज वरती नेलं आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाव केलं आहे त्यांनी. त्याचा मी ऋणी आहे.
कारण की दादा दादा जेव्हा सुरुवात झाली वजीर आणि शार्दूलची, मला तर वाटतं एक गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी आपण एक मुलाखत सुद्धा केलेली होती, तेव्हा मला वाटतं एवढे चर्चेत वगैरे आपलं म्हणजे वजीरची एवढी चर्चा नव्हती आपल्या घरच्या गाडीची. आज संपूर्ण 1 ते 1.5 वर्षात वजीर आणि शार्दूलने एक असा एक उच्चांक गाठलेला आहे जेणेकरून तुमचं सुद्धा नाव केलेलं आहे आणि तुमच्या गावाचं सुद्धा नाव केलं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आज वजीर, शार्दूल आणि रायफल आपला एक नवीन पर्वाचा नवीन सितारा आपण तो पण तयार केलेला आहे. या तीन बैलांनी आज पूर्ण आपल्या या शर्यत क्षेत्रामध्ये दबदबा करून ठेवलेला आहे. उंबार्ली गावाचा पण आणि स्वतः आमचा मालकांचा पण आणि सर्व फॅन क्लब आहेत त्यांचे, त्यांचा पण. आणि फॅन क्लब आपले एवढे वाढलेत की आता कुठून कुठून लोक येतात आणि सर्वांच्या आज नंदीच्या आपल्या प्रेमासाठी ते येतात आणि त्यांचं प्रेम अखंड आपल्या नंदीवर आहे आणि ते नंदी आपला तसंच ठेवणार.
दादा, आपल्या वजीरबद्दल काही एक वैशिष्ट्य सांगा ना, की वजीरबद्दल म्हणजे वजीर कसा, म्हणजे नेमका कसा आहे वजीर?
वजीर खूप रागीट आहे आणि त्याचा जेव्हा राग त्याला जास्त येतो आणि त्यावेळेस तो शरद कधीच हरत नाही.
आणि त्याला म्हणजे त्याचा पळ कसं, म्हणजे खालून वरपर्यंत स्पीड आहे का?
तो जसा त्याला सूत धागा दिसला की तो त्याला तो येडा होतो की कधी धागा तोडतोय. खालपासून तो वरपर्यंत त्याचा स्पीड एकदम जबरदस्त आहे.
आणि दादा, आपण नेहमीच बघत आलोय की आपल्या संपूर्ण म्हणजे जेवढ्या काय आपण शर्यतीला येत असतो आणि संपूर्ण टीम आपल्या पाठीमागं असते, जेवढा जल्लोष वगैरे पण असतो. काय सांगाल या टीम बद्दल तुमच्या?
हे बघ, ही सर्व आपल्या नंदीच्या प्रेमा, त्याच्यावरचं प्रेम, त्याच्यावरचं प्रेम आणि त्याच्याबरोबर येणारी माणसं आहेत त्यांचं प्रेम त्याच्यावर आहे, म्हणून ही आपल्यासाठी येत नाही तर त्या नंदीसाठी येतात.
तर दादा, आपण बिंजोडला तर वजीरला बघतच असतो, पण त्याचं वरती वगैरे नियोजन असतं का?
या वर्षी आपण पलवला होता, आपली गाडी फायनलला पण बसली तिकडे, इथे
हा, मैदानाचं नाव वगैरे सांगा ना.
वडकीला.
वडकीला. आणि मग आता येणार एक आता मोठं मैदान सुद्धा असणार आहे, काय आपलं नियोजन वगैरे असणार आहे का?
बघूया, चाललंय नियोजन, आपली घरचीच गाडी पलवायची, वजीर आणि रायफल
जर आपल्या घरच्या गाडीला एवढा सक्सेस भेटत असेल तर वरती पण ही गाडी पळवणं योग्यच असेल, कारण की हा हीच गाडी शार्दूल आणि वजीरची जेव्हा गाडी पळते, हा, कारण की दादा वजीर आणि रायफलच्या गाडीला पण स्पीड चांगला असतो का?
जरूर पलवणार. आणि आपण पलवली पण वरती पावसाळ्यात. हा, हीच गाडी वजीर आणि रायफल पलवला आणि आता शार्दूल आणि वजीर पलवणार. एक नंबर.
मग आता तुम्ही एवढी म्हणजे एवढी त्याची राखण एवढी चांगली करता तुम्ही ठेवान की जेणेकरून तुम्हाला आज त्या गोष्टीचं फळ भेटतंय. म्हणजे वजीर असेल किंवा शार्दूल, आणि सध्या आपण तुमची नवीन खरेदी म्हणजे ती रायफल, एक तुम्हाला चांगला उच्चांक आणि एक चांगल्या शर्यतींना गुलाल मिळवून देते. तर या बैलांबद्दल काय सांगाल तुम्ही तुमच्या नंदींबद्दल?
आम्ही यांची देखभाल म्हणजे आम्ही एक आपल्या घराचा सदस्य म्हणून त्यांना वागवतो आणि ते माझ्या घराचे सदस्य आणि ती माझी लक्ष्मी आहे. कारण का त्यांना आम्ही असं बैलाच्या याच्यामध्ये हेच करत नाही. आमच्या घरातली सर्वच, आमच्या लेडीजपासून माझ्या मुलींपासून तर सर्व आमचे बाबा झाले, काका झाले आणि सर्व पोरं आणि आमच्या काकांची पोरं सर्व एकदम प्रेम त्यांच्यावर आहे बैलांचं.
म्हणजे दादा एक प्रकारे आपले घरचे सदस्य आहेत आणि तुम्ही ज्याप्रमाणे त्यांचा सांभाळ करतात त्याचं फळ तुम्हाला नक्कीच ते गुलालाच्या रूपाने देत आहेत. आणि दादा बाकी जर आपण बघायला गेलो तर आता ही सर्व आपण शर्यती वगैरे खेळल्या आहेत आणि गुलाल सुद्धा मिळतो, मग गुलालानंतर आनंद वगैरे कसा साजरा करता आपण?
आमचा आनंद एकदम साधा असतो. मी प्रत्येक माझ्या पायरेवाल्याला पण सांगतो आनंद साजरा करायचा नाही, कारण का आनंद साजरा केल्यानंतर माणसं कुठे गेलं ते तर तुम्हाला माहित आहे.
हो.
पण आनंद साजरा करायचा आपल्या पद्धतीने करायचा. आनंद हा साजरा करतो पण आपल्या पद्धतीने करायचा. ते हा हो कोणाला हिनवणं हे आमच्यात जमत नाही. आणि एक मी नमूद करतो सर्वांना की ज्यांना कोणाला माझ्याशी गाडी खेळायची त्यांनी प्रेमाने खेळा. माझ्याशी हारल्यानंतर कोणाला हार सहन होत नसेल त्यांनी माझ्याशी गाडी कधी खेळू नका. मी कोणाशी गाडी खेळत नाही.
आणि दादा, या शर्यती आहेत आपल्या एक चांगल्या उत्तम प्रमाणे चालू आहेत. प्रेमापोटी सर्व शर्यती झाल्या पाहिजेत. आपल्याकडून आपण ते बघतोयच, सर्वांकडून आपण ते बघणारच. आणि दादा, पुढची आता काय अपेक्षा असणार आहे आपल्याला बैलांकडून? आता गुलाल तर सर्व मिळूनच देत आहेत, पण अजून काय आपल्या अपेक्षा असणार आहेत?
अपेक्षा अशी आहे की आज आपलं जसं आज पण नाव वरती आहे तसंच आज नाव वरती राहिला पाहिजे आणि तसं माझा हा वजीर करणार आणि ठेवणार.
चालेल दादा, पुढच्या गुलालासाठी शुभेच्छा देतो मी तुम्हाला. तुम्ही दिलेल्या वेळाबद्दल धन्यवाद आणि गुलालाच्या आजच्या गुलालाच्या शुभेच्छा तुम्हाला.
आभार तुमचे पण.